नमस्कार, Mastar Mindमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. सध्या महाराष्ट्रात अतिशय विस्मयकारक गोष्टी चालू आहेत. निकाल लागून 10 दिवस उलटून गेले आहेत, तरीही सरकार स्थापन होताना दिसत नाही. विरोधक कडाडून टीका करताना दिसत आहेत. मुख्यमंत्री कोण होणार, कोणाला किती खाती मिळणार, कोणती खाती मिळणार यासाठी जोरदार लॉबिंग सुरू आहे, चर्चा सुरू आहे. परंतु जनतेसमोर मात्र सर्व काही अलबेल आहे असं परसेप्शन निर्माण करण्याचा प्रयत्न केला जातो आहे. जनता, कार्यकर्ते मुख्यमंत्री कोण होणार याकडे डोळे लावून बसले आहेत. अशात या सर्व झगमगाटामध्ये भाववाढीचा करेक्ट कार्यक्रम पडद्याच्या पाठीमागून सुरू आहे. अनेक गोष्टी यावर्षीच्या निकालानंतर मार्गी लावण्याचेही प्रयत्न चालू आहेत किंवा अजून लागणार आहेत. काळजीवाहू मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे दबावतंत्र जोरदार चालू आहे. अजित पवार गटातील नेते शांत बसून आपल्या पदरात काय पाडून घेता येईल यासाठी फिल्डिंग लावत आहेत, तर भाजप मात्र दोन्ही पक्षांची मजा घेताना दिसतो आहे. त्यांच्यासाठी ही अतिशय अनुकूल अशी परिस्थिती आहे. अजित पवार गटाने आवाज केला की शिंदे सेनेला जवळ करायचे आणि शिंदे गटाने आवाज केला की अजित पवार गटाला जवळ करायचे. युती धर्म, नैतिकता, सर्वांनी मिळून काम करू हे निवडणुकीतील गुळगुळीत वाक्य निकालानंतर कुठेतरी अडगळीत जाऊन पडले आहेत का काय असं वाटायला लागतं. राजकारणाच्या या सारीपाटावर सत्ताकारणाचा डाव मांडला जातो आहे असं चित्र निर्माण होत आहे आणि तेथून खरा प्रवास सुरू होतो. तो यातून मला काय मिळणार, मला काय साध्य होणार? पक्षाची वाढ करण्यासाठी आमदार, कार्यकर्ते सांभाळण्यासाठी मोठा उपद्व्याप करावा लागतो हे सर्वश्रुत आहे. धरलं तर चावतंय आणि सोडलं तर पळतंय अशी अवस्था पक्षप्रमुखांची किंवा नेत्यांची होताना दिसत आहे किंवा होत असते. आणि याच कारणामुळे आता महाराष्ट्रात सत्ता स्थापनेला उशीर होतोय की काय असं म्हणायला बराच वाव आहे आणि ते आता उघड सुद्धा होत आहे. श्री एकनाथ शिंदे आपला राजकीय अनुभव पणाला लावून एक मुरब्बी राजकारण्याप्रमाणे त्यांनी डाव टाकायला सुरुवात केली. त्यांनी आजमावून बघितलं, त्यांची निगोशिएशन पॉवर कमी झाली असे त्यांच्याच नेत्यांनी भावना व्यक्त केल्या. त्यांनी स्वतःचं परसेप्शन लाडका भाऊ आहे असं पूर्ण सुनिश्चितपणे त्यांनी ते प्रयत्न केले. भाजप दुसऱ्या बाजूला धक्कातंत्राचा वापर करणार की काय अशा चर्चा व्यवस्थित पेरल्या जात आहेत. मध्येच मुरलीधर मोहळ किंवा रवींद्र चव्हाण यांचे मुख्यमंत्री पदाच्या शर्यतीत नाव येते. तिकडे महिला मुख्यमंत्री म्हणून पंकजा मुंडे यांना पुढे आणले जाते. मराठा चेहरा म्हणून विनोद तावडे यांची चर्चा रंगायला सुरुवात होते. मतदानाच्या आदल्या दिवशी भाजपानेच त्यांचा कसा गेम केला आणि ते रेसमधून बाहेर कसे पडले या ही चर्चेला उधाण येते. एकंदरीत राजकीय रणनीतीचा भाग म्हणून याकडे पाहता येईल आणि त्याच्यातून काही बोध पण घेता येईल.
आता सर्व जर बातम्या आपण बघितल्या तर नेत्यांची देहबोली, त्यांच्या चेहऱ्यावरचे हावभाव याच्यावरून ते कसे नाराज आहेत अशा तर्कवितर्कांना सुद्धा उधाण आलेलं दिसत आहे. तर भाजपाला इतक्या जागा मिळाल्यानंतर पक्षांच्या म्हणजे त्यांच्याच पक्षांतल्या काही नेत्यांना सुद्धा आश्चर्याचा धक्का बसला आहे आणि विरोधी पक्षातील लोकांनी तर या निकालावरती चक्क शंका उपस्थित करायला सुरुवात केलेली आहे, किंबहुना ते करतच आहेत. काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी दाल में कुछ काला आहे असं म्हणत निकालावर किंवा EVM वरती शंका उपस्थित केली. दुसरीकडे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी देखील हा महाराष्ट्राच्या जनतेने दिलेला निकाल असूच शकत नाही असं ठामपणे त्यांनी म्हणायला सुरुवात केली. आता हे सगळं पूर्णपणे आपल्या समोर आहे, म्हणजे ह्याच चर्चा गेल्या 10 ते 12 दिवसामध्ये आपल्याला पाहायला मिळत आहेत. पण याला उत्तर म्हणून लाडक्या बहिणीच्या आशीर्वादानं आम्हाला इतकं बहुमत मिळालंय असं श्री एकनाथ शिंदे, त्याच्यानंतर श्री अजित पवार आणि श्री देवेंद्र फडणवीस सर्वांना सांगत आहेत. तशा पद्धतीचं पत्रकार परिषदेमधून ते सगळीकडे ती बातमी देत आहेत. आता हे असलं तर एक मात्र निश्चित आहे, जसा निकालाने सर्वांना धक्का दिला तसाच आता धक्का तंत्रांचा वापर होईल का काय या भीतीपोटी अनेकांची झोप उडाली आहे हे मात्र नक्की. मंत्रिपद मिळवण्यासाठी आमदारांची ससे होलपट होताना दिसते आहे. वर्षा बंगल्यावरती फेऱ्या वाढलेल्या आहेत. राजकीय रणनीती, सत्ताकारण आणि व्यक्तिगत फायद्यासाठीची ही चढाओढ महाराष्ट्राच्या राजकारणाला नवीन वळण देत आहे आणि तशा पद्धतीचं वातावरण निर्माण झालं आहे. आता थोडं आपण पाठीमागे जाऊन जर बघितलं तर 2.5 वर्षापूर्वी भाजपाने शिंदे यांना मुख्यमंत्री केलं, त्यावेळेस शिंदे भारावून गेले. सुरुवातीला त्यांनी शिंदेच्या प्रती कृतज्ञता व्यक्त केली, परंतु निकालानंतर शिंदेनी आपल्या त्यागाची, शौर्याची आठवण करून देण्याचा प्रयत्न केला, परंतु भाजपाने त्यांच्याकडे लक्ष दिले आहे असं वाटत नाही, असं सगळीकडे चर्चा सुरू आहे. आणि शिंदे यांना अधिकार म्हणजे अधिकार काय असतात, पॉवर काय असते हे मुख्यमंत्री पदावर ते बसलेले असल्यामुळे त्यांना त्याचा पूर्णपणे अंदाज आहे. मुख्यमंत्र्यांचे अधिकार किती अमर्याद असतात हे शिंदे यांनी मागच्या 2 ते 2.5 वर्षामध्ये त्यांनी अनुभवलेलं आहे. आणि मुख्यमंत्री पदाच्या अधिकारात शिंदे यांनी अनेक आपल्याच पक्षातील लोकांना सुद्धा मोठा आधार दिला, किंबहुना त्यामुळेच शिंदे त्यांच्या गटास एकत्रित ठेवू शकले असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. आता एकनाथराव शिंदे यांच्या पुढील आव्हाने दुहेरी असेल. मुख्यमंत्री ही त्यांची खरी डोकेदुखी नसणार आहे, तर ती असणार आहे श्री अजित पवार व त्यांचा गट. त्यात जर पवार यांच्याच हातीच भाजपाने अर्थखाते ठेवले, अर्थखाते जर त्यांच्याच हाती ठेवले तर शिंदे यांची डोकेदुखी अधिकच वाढणार आहे असं दिसत आहे.
या परिस्थितीमध्ये शिंदे यांच्यापुढे अधिक आव्हान असेल तर ते त्यांच्या गटातील नेत्यांना सांभाळण्याचे. आता त्यामध्ये अनेक नेत्यांना त्यांनी मंत्रिपद सुद्धा देऊ केलं नव्हतं, कारण महत्त्वाची मंत्रिपद अजितदादा गटांना ती मिळालेली होती. या बाबतीमध्ये लोकसत्ताच्या अग्रलेखामध्ये एक चपकल असं वर्णन केलेलं आहे. ते असं म्हणतात, त्यांनी असं लिहिलंय की अजित पवार गटाचे नेते भाजपाच्या आडोशास कानामागून आले आणि शिंदे यांच्यापेक्षा तिखट झाले, अशी काही परिस्थिती या वेळी निर्माण झाली असं चित्र आहे. एकनाथ शिंदे यांस मुख्यमंत्रीपद विराजमान झालेले पाहणे हे कधी भाजपाचं उद्दिष्ट नव्हतंच असं एकंदरीत सगळीकडे चर्चा आहे आणि त्यांचा हेतू हा क्लिअर होता. आणि नंतर पुढे 2029 मध्ये काय होणार आहे हे साक्षात अमित शहा यांनी सांगितलेलं आहे. म्हणजे संपूर्ण भाजप हा त्यांचा नारा आहे आणि हे त्यांचं ध्येय आहे. त्यावेळी अजित पवार यांची गरज असणार आहे का, एकनाथ शिंदे यांची गरज असणार आहे का, हा खरं तर विश्लेषणाचा भाग असू शकतो. पानिपतच्या लढाईमध्ये असं म्हटलं जातो की आणखी एक मोती गळाला लागला, त्यावेळेस या राजकारणाच्या लढाईमध्ये आणखी एक पक्ष गळाला लागला असं म्हणलं जातंय आणि तशा पद्धतीचं वर्णन लोकसत्तामध्ये केलेलं आहे. आता हे सगळं चालू असताना दुसऱ्या बाजूनी तितक्याच जोरदारपणे आपल्याला जे समोर येते ते विरोधकांचं अपयश. आता हे विरोधक म्हणून शेवटपर्यंत त्यांचा करिश्मा मतदारसंघामध्ये धाकू शकले नाहीत, ते एकत्रित आहेत हे पटवू शकले नाहीत. शिवसेनेचे संजय राऊत आणि काँग्रेसचे नाना पटोले यांच्यातील कलगीतुरा सर्वांनी महाराष्ट्रामध्ये बघितला आणि एकनाथ शिंदे यांच्या मागे गद्दार गद्दार म्हणून लागणे सुद्धा त्यांना कुठंतरी निश्चितपणाने अडचणीचे ठरले असं निकालानंतर दिसतं आहे आणि तशा पद्धतीचं विश्लेषणही अनेकांनी व्यक्त केलं आहे. आता काँग्रेस लोकसभा निकालाच्या कुठेतरी त्या यशाच्या पुढे जाऊ शकली नाही आणि केवळ आता विधानसभेचा निकाल लागल्यानंतर आत्ता काँग्रेस खडबडून जागी झाली आहे असं आपल्याला दिसतं आहे. या सगळ्या ह्याच्यामध्ये शरद पवार यांची मात्र कमाल आहे. त्यांनी 100हून अधिक मेळावे घेतले, प्रचंड मेहनत घेतली, सभा घेतल्या आणि ते खरं तर सगळ्यांसाठी प्रेरणा देणारी अशीच गोष्ट आहे. आता या सगळ्या ह्याच्यामध्ये त्यांना सुद्धा उद्धव ठाकरे यांच्याकडून गद्दारपणाचा आरोप उसना घेण्याचा मोह त्यांना आवरता आला नाही आणि त्याच्यामुळे सुद्धा कुठेतरी नुकसान झालं असं म्हणायला वाव आहे. शेवटी अनेक विश्लेषकांनी म्हटलेलं आहे की politics is a struggle of power आणि आत्ता तो स्ट्रगल सर्व अर्थाने समोर येताना दिसतो आहे आणि आपण सर्वजण हा संघर्ष कुठल्या पातळीवरती जाईल किंवा कशा पद्धतीने निर्णय होणार आहेत आणि महाराष्ट्राचा मुख्यमंत्री कोण होईल हे पाहणं आता औत्सुक्याचं असणार आहे. केवळ मुख्यमंत्रीच नव्हे तर कोणत्या आमदारांना मंत्रिपद मिळणार आहे आणि कशा पद्धतीने ते मंत्रिपद पुढे वाटप याचं केलं जाणार आहे, तिन्ही पक्षांमध्ये समन्वय कशा पद्धतीने साधला जाणार आहे, यासाठी आपल्याला आणखी थोडी वाट पाहावी लागणार आहे. तुर्तास आपल्याला असे व्हिडिओ आवडत असतील तर आम्ही आपल्याला विनंती करू इच्छितो की आपण Mastar Mind या चॅनलला सबस्क्राईब करा. अशा अनेक व्हिडिओसह आपण भेटू. धन्यवाद.